Preview.
Pen मतदारसंघाचे आमदार रवींद्र पाटील यांचा आज 75वा वर्ष वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे. पेण त्यांच्या निवासस्थानी आम्ही या ठिकाणी आलेले आहोत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया काय ते जनतेला संदेश देते आपल्या या वाढदिवसानिमित्ताने. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे.
Thank you. असं आहे की ह्या मतदारसंघात मी आता ही माझी तिसरी वेळ मी आमदार म्हणून राहिलो. ह्या मतदारसंघाचं चित्र चांगलं व्हावं, ह्या मतदारसंघातली सर्व कामं मार्गी लागावी, ह्या विकास कामात कुठेही एकही काम मागं राहता कामा नये. ग्रामीण भागातले पाणी पुरवठ्याचा प्रश्न, हा प्रश्न सुटला पाहिजे. रस्त्यांचे प्रश्न जवळजवळ 90% पूर्ण झाले आणि थोडे राहिले, ते एका एक दोन वर्षात पूर्ण होतील. आदिवासी भागातले सुद्धा रस्ते जे आहेत हे आदिवासी भागातले रस्तेसुद्धा पूर्ण होतील एक दोन वर्षात, कुठेही राहणार नाही आणि हा मतदारसंघ सुजलाम सुफलाम होईल अशी मी परमेश्वराला प्रार्थना करतो.
हे होते पेणचे आमदार रवींद्र पाटील. याकूब सय्यद, रायगड.
Garja Maharashtra news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.